लगेच त्या कार्याला सुरुवात केली. त्यामुळे मी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. अशाच पद्धतीने आपण आपला प्रवास चालू करा, कारण आजच्या धक्काधुक्कीच्या युगामध्ये आजचं तंत्रज्ञान युग आलंय, विज्ञान युग आलेलं आहे. या युगामध्ये माणूस पूर्वी साध्या झापामध्ये राहायचा. मला आठवतं अत्यंत गरीब परिस्थिती असायची, झापामध्ये असायचा, पायात चप्पल नसायची, फिरायला कुठे गाडी नसायची, तरी पण त्याच्या चेहऱ्यावरचं जे हसू होतं, त्याच्या चेहऱ्यावरती जे समाधान होतं आणि त्याच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता तो आज बंगल्यात राहणाऱ्या व्यक्तीकडे सुद्धा दिसत नाहीये. तर नेमकं झाला काय बदल? जर आपली परिस्थिती सुधारली, आपण झापामध्ये राहायचो, नंतर कौलात आलो, कौलातून आपण सिमेंटच्या पत्रात आलो आणि आता आपण स्लॅबच्या घरात आलो. पूर्वी आपल्याकडे सायकल सुद्धा नसायची, आता प्रत्येकाच्या दारापुढे फोर व्हीलर गाडी आहे. पूर्वी आपल्याकडे मोबाईल हा विषयच नव्हता, आज प्रत्येकाकडे चांगला अँड्रॉइड मोबाईल आहे. प्रत्येकाची परिस्थिती सुधारली आहे, पण तरी माणूस आज डिस्टर्ब आहे, तरी तो दुःखी आहे, तरी तो असमाधानी आहे. तर याचं जर कारण आपण शोधलं तर अध्यात्मातूनच याचं आपल्याला उत्तर शोधू शकतं. कारण तुम्ही ह्या तंत्रज्ञानाच्या युगामध्ये किती शोध केला तर याचं तुम्हाला उत्तर भेटणार नाही. कारण तंत्रज्ञान असं आहे, दहा वर्ष पंधरा वर्षापूर्वी मी माझ्या घरात साधी ब्लॅक अँड व्हाईट टीव्ही होती, लगेच पाच वर्षामध्ये कलर टीव्ही मध्ये रूपांतर झालं, लगेच पाच वर्षामध्ये एलईडी मध्ये रूपांतर झालं, आता लगेच त्याच्या पुढे एलईडी आल्या आहेत, पण त्याच्यात स्मार्ट एलईडी आल्या आहेत. म्हणजे तंत्रज्ञान पुढे पुढे चालत राहतं आणि माणसाच्या गरजा वाढवत राहतं. मी एक जस्ट तुम्हाला टीव्हीचं उदाहरण दिलं, अशी कितीतरी उदाहरणं आपल्या जीवनात आहे की ते आपण घेऊ शकतो की तंत्रज्ञान बदलत राहतं आणि आपल्याला त्याच्यानुसार बदलावं लागतं. पण मग एवढं सगळं असताना आपल्याला सुख शांती समाधातून समाधान कशातून लाभणार आहे याचा शोध तुम्हाला घ्यावा लागणार आहे. एक दिवस स्वामी असेच आसनस्थ होते, बाईसा बाजूला बसलेल्या होत्या आणि बाईसांना स्वामींनी विचारलं की हे जे सगळे जन लोक आहे हे सगळे दुःखी काय, अस्वस्थ काय, पळापळी का करताय, यांच्या ठिकाणी स्वस्थता का नाहीये? त्यावेळेस देवानी बाईसांना सांगितलं की बाई येथीच सन्निधान नाहीये, आमच्या आमची जाणीव नाही, आमचं ज्ञान त्यांना नाही किंवा आमचं सन्निधान नाहीये. म्हणजे मला सांगायचंय आपल्या जीवनात देव असणं म्हणजे धर्म असणं, देव असणं, देवाची भक्ती करणं म्हणजे देव असणं आहे. आणि आपल्या जीवनात जेव्हा देव असेल, धर्म असेल आणि ती धार्मिकता आपण समजून घेतलेली असेल समजून घेतलेली असेल आणि त्याचप्रमाणे आपण जर ती धार्मिकता करत असेल तर शंभर टक्के आपल्या जीवनामध्ये सुख शांती समाधान लाभू शकतं. आज धार्मिकता करणारे भरपूर आहे, प्रत्येक गावात आज असं मंदिर झालेलं आहे, प्रत्येक गावात आता कार्यक्रम होतात, प्रत्येक गावात आता अन्नदान होतं, मोठे मोठे साधू संत येतात, मोठे मोठे कार्यक्रम होतात. आज आपल्या महानुभाव पंथामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर आज उद्या ह्या येत्या आठ दहा दिवसात महाराष्ट्रभर कार्यक्रम चालू आहे, मोठे मोठे कार्यक्रम होणार आहे. पाच पाच हजार, दहा दहा हजार, पन्नास पन्नास हजार लोकांची गर्दी होते.
मग याला धार्मिकता म्हणावं का? आपल्याला पहिले धार्मिकता समजून घ्यावं लागेल. जोपर्यंत खरी धार्मिकता आपण समजून घेत नाही तोपर्यंत आपण आपल्या त्या सुख शांती समाधानापर्यंत आपण पोहोचू शकत नाही. तुम्ही म्हणाल की आम्ही तर मंदिरात जातो, देव करतो, रोज सकाळी आरती करतो, दंडवत करतो, देवाला उपहार दाखवतो, साधू संतांना अन्नदान करतो, द्रव्यदान करतो, मग आम्ही काय धार्मिकता करत नाही का? तर ही उपदेश घेतल्यानंतर ही आपली बेसिक सुरुवात असते. पण त्याच्या पुढे गेल्यानंतरून जर खरा परमेश्वर आपल्याला समजून घ्यायचा असेल तर आपल्याला तत्वज्ञानात जावं लागेल. कारण स्वामी श्री चक्रधर महाराजांनी सूत्रपाठ हे आपलं तत्वज्ञान सांगितलंय. त्या सूत्रपाठामध्ये आपलं सगळं तत्वज्ञान सांगितलेलं आहे. या चरित्रामध्ये त्यांनी लीळातून आपलं तत्वज्ञान सांगितलेलं आहे. जोपर्यंत आपली मैत्री सूत्रपाठाबरोबर किंवा लीळा चरित्राबरोबर होत नाही तोपर्यंत आपल्या जीवनात सुख शांती समाधान लागू शकत नाही. तुम्ही म्हणाल की असं कसं काय? तर आजही या मिनिटाला परमेश्वर जर आपल्या इथे आले, आपल्या सोबत असले, आता आहेच परमेश्वर आपल्यासोबत, पण आपण एक जस्ट असा विचार करू की आता परमेश्वर इथे आले आणि परमेश्वराला आपण प्रश्न विचारला की देवा मला मुक्त व्हायचंय, मी मुक्त कशाने होणार आहे? जे आठशे वर्षापूर्वी परमपूज्य माईन भट्टांना देवाने सांगितलं की एका परमेश्वराचं दास्य मोचक आहे, ते दास्य म्हणजे परमेश्वर कोण आहे ते सांगितलं आणि त्यांचं दास्य केलं तर आपण मुक्त होणार आहे. तर हे तत्वज्ञान आजही परमेश्वर तुम्हाला हेच सांगणार आहे. म्हणून आज आपल्याला परमेश्वर सूत्रपाठाच्या रूपाने भेटलेला आहे. त्या सूत्रपाठात आपल्याला जावं लागेल, ते तत्वज्ञान आपल्याला समजून घ्यावं लागेल आणि ते अंगीकारावं लागेल. सगळ्यात महत्वाचं, आज कितीतरी साधू संत बघतो, नामधारक वासनिक बघतो, माझ्यासारखे भरपूर चांगले चांगले बोलतात, पण बोलणं आणि प्रॅक्टिकली कृतीत असणं याच्यात खूप फरक आहे. ते जीवनात जोपर्यंत आपण उतरत नाही तोपर्यंत आपल्या जीवनात सुख शांती समाधान लागू शकत नाही. मी म्हणत नाही एका दिवसात सगळा बदल झाला पाहिजे. मी इतक्यात तुम्हाला सांगितलं की हे अनिल दादा होते, हे बाळासाहेब होते, गेल्या पंधरा वर्षापासून सातत्याने ते अध्यात्माशी निगडीत राहिले, हळूहळू परिवर्तन होत असतं. तर असं आपल्यामध्ये हळूहळू परिवर्तन झालं पाहिजे. एक लीळा सांगतो, जास्त वेळ घेत नाही. पूजनीय महदायसा होते आणि त्या महदायसांना वाटलं की मला स्वामींच्या ठिकाणी वस्त्रपूजा करायची, पण त्यावेळेसची परिस्थिती तुम्हाला सांगितलं, ते भिक्षुक महात्मे त्यांच्याजवळ काही नसायचं, द्रव्य नाही, भिक्षा मागून सगळं करायचे आणि थोडंफार एक दोन आसू त्यांच्याजवळ होते आणि ते आसू देवाच्या उपयोगाला लागले पाहिजे असं त्यांची तळमळ होती. मग एक दिवस ते देवाकडे गेले, देवाला दंडवत घातले, श्रीचरण लागले आणि देवाला विनंती केली की देवा मला तुमच्या ठिकाणी वस्त्रपूजा करायची आहे, पण माझ्याकडे पर्याप्त जेवढे पैसे पाहिजे वस्त्र घ्यायला तेवढे पैसे नाही, तर मी काय करू? तर स्वामींनी सांगितलं, बाई इंद्रभट्ट आहे, त्यांना तुम्ही म्हणा त्यांची थोडी मदत घ्या किंवा दादोसांची मदत घ्या, ते तुम्हाला मदत करतील आणि ते वस्त्र मग तुम्ही घ्या आणि आम्हाला अर्पण करा. मग त्या पूजनीय महदाईसा इंद्रभट्टांकडे गेला, ते थोडे कामात व्यस्त होते. त्यांनी सांगितलं की तुम्ही दादोसांची भेट घ्या आणि दादोसांना तुम्ही विनंती करावा वस्त्र मिळवून देण्यासाठी. मग पूजनीय महदाईसा दादोसांकडे गेल्या आणि दादोसांना म्हटले की बाबा मला स्वामींच्या ठिकाणी एक वस्त्रपूजा करायची आहे, तर तुम्ही मला वस्त्र आणून देण्यासाठी मदत करा. तर दादोसांनी विचारलं की महदाईसा तुमच्याकडे पैसे किती आहे? त्यांनी सांगितलं की दोन आसू आहे. तर त्यांनी सांगितलं ह्या दोन आसूचं वस्त्र तर येणारच नाही, आलं तरी एकदम साधं वस्त्र येईल. स्वामी म्हणे चार दोन दिवस पांघरतील आणि नंतर कोणाला तरी देऊन टाकतील, त्याऐवजी म्हणे तुम्ही स्वामींच्या ठिकाणी श्वेत उपहार करा. आता दादोसांनी जेव्हा हे महदाईसांना सांगितलं, पण महदाईसा पूजनीय महदाईसा आपल्या विचारावरती ठाम होत्या. त्यांनी सांगितलं की नाही, मला स्वामींच्या ठिकाणी वस्त्रपूजाच करायची, कारण त्यांचा भाव होता की मला वस्त्रपूजा करायची, हाच त्यांचा भाव होता. त्यामुळे दादोसांचा सल्ला त्यांनी मानला नाही. पण वस्त्र घ्यायचंय, मग आता काय करायचं? पुन्हा स्वामींकडे गेल्या आणि पुन्हा स्वामींची भेट घेतली, पुन्हा स्वामींना परिस्थिती सांगितली. मग स्वामींनी विचारलं काय झालं बाई, इंद्रभट्ट काय म्हटले? तर त्यांनी सांगितलं मी थोडं कामात होतो, तुम्ही दादोसांना म्हणा. मग दादोस काय म्हटले म्हणे बाई? मग त्यावेळेस दादोस जे म्हटले ते सांगितलं. मग पूजनीय महदाईसांनी स्वामींना सांगितलं की ते म्हटले का तुमच्याकडे एवढे एक दोन दोनच आसू आहे, ह्या दोन आसूचं काही वस्त्र येणार आहे का? त्याच्याऐवजी तुम्ही श्वेत उपहार करा. आता देव पण त्या भक्ताची परीक्षा पाहताय की हा याच्या विचारावरती किती ठाम आहे, याला खरंच अंतःकरणापासून इच्छा आहे की माझ्या ठिकाणी वस्त्रपूजा करायची. मग देव म्हणतात बाई महात्मे दादोस जे म्हणतात ते तुम्ही का नकारा, तुम्ही ते करा ना, ते श्वेत उपहार करा बाई. पण पूजनीय महदाईसा म्हणते नाही देवा, मला आपल्या ठिकाणी वस्त्रपूजाच करायची. जे आपला भाव दृढ असेल तर कसं साह्य होतं तुम्हाला आता मी पुढे सांगणारच आहे. आणि मग देवाने सांगितलं की बाई मग तुम्ही ना जा, तुम्हाला साह्य होईल आणि तुम्हाला बरोबर वस्त्र भेटेल. मग पूजनीय महदाईसा विचार करू लागल्या भिक्षेला जाताना की आपल्याला कुठे वस्त्र भेटेल. मग त्या एका घरी भिक्षेला जायचं आणि त्या बाईचा जो भाऊ होता तो भाऊ कपड्याचा व्यापारी होता. पूजनीय महदाईसांच्या लक्षात आलं. मग त्या घरी भिक्षेला गेल्यानंतर भिक्षा झाली आणि त्या बाईला पूजनीय महदाईसांनी विनंती केली की बाबा मला एक आमचे गुरुजी आमचे स्वामी आहे, त्यांच्या ठिकाणी मला एक वस्त्र पूजा करायची आहे, माझ्याकडे पर्याप्त पैसे नाहीये, त्याच्या एवढ्या जे दोन आसू माझ्याकडे आहे त्याच्यात वस्त्र येणार नाही, तर मी काय करू जेणेकरून मला वस्त्र भेटेल. मग तुमचा भाऊ आहे त्यांना तुम्ही म्हणता का बाबा माझ्यासाठी विनंती करा बाबा एखादं वस्त्र असेल तर द्या. मग त्या बाईने सांगितलं की आई तुम्ही उद्या या, मी माझ्या भावाशी बोलून ठेवते. आणि मग दुसऱ्या दिवशी पूजनीय महदाईसा गेल्या, त्यावेळेस त्या बाई त्यांच्या भावाशी बोलल्या होत्या. तर त्या भावाकडं खूप दिवसापूर्वी एका जणांनी एक वस्त्र गहाण ठेवलेलं होतं, ते अत्यंत महागडं वस्त्र होतं. मग हे वस्त्र त्या भावाने सांगितलं की महदाईसा जेव्हा आल्या त्यांना सांगितलं की तुम्ही हे वस्त्र घ्या. महदाईसांनी जेव्हा ते वस्त्र पाहिलं ते खूप महागडं वस्त्र आणि यांच्याकडे दोनच असू, यांना भीती वाटली की आता एवढं महागडं वस्त्र आपल्याला भेटेल का हे. तर त्यावेळेस त्यांनी ते दोन आसू त्यांच्या हातात दिले, पण त्यांनी काही म्हटले नाही. ते दोन आसूवरती ते म्हटले की आई तुम्ही हे वस्त्र आता घेऊन जा. तो पूजनीय महदाईसांना खूप आनंद झाला, सुख झालं की आता ह्या वस्त्राची आपण स्वामींची पूजा करू शकतो. मला सांगायचं काय, लीळा तुम्हाला सगळ्यांना माहिती असेल, पण आंतरिक तळमळ किती पाहिजे आणि ती तळमळ असेल तर देव कसं आपल्याला सहाय्य करतात.
आपल्या ठिकाणी आवडी आहे, आपण जेही धार्मिक क्रिया करतो, विडा वाहत असेल, अन्नदान करत असेल, काही वस्त्राची पूजा करत असेल, साधू संतांची पूजा करत असेल, पण आपल्या ठिकाणी दृष्टभाव हा जात नाही. आपण एखादी गोष्ट केली तर लगेच दहा गोष्टी आपल्याला कशा प्राप्त होईल याचा विचार करत असतो. आपण असं विचार नाही करत की अदृष्टपर मला देवाचं पूजन घडावं. ज्या दिवशी असा अदृष्टपर भाव आपला येईल, तुम्ही आणि मी त्यातलं काही वेगळा नाही, मी पण त्याच्यातच आहे, माझा पण मी पण ती कोणती क्रिया करताना मला पण दृष्टभाव येत राहतो, पण हा भाव आपला ज्ञानातून कमी कमी होणार आहे. ज्ञानाने आपण अदृष्ट काय आहे, परमेश्वर प्राप्ती काय आहे, परमेश्वराचा आनंद काय आहे आपल्याला समजणार आहे. आणि मग पूजनीय महदाईसा ते वस्त्र आले आणि स्वामींच्या ठिकाणी त्यांनी त्या वस्त्राचं पूजन केलं आणि त्याच्यासोबत उपहार सुद्धा केला. आणि जेव्हा स्वामींनी ते वस्त्र आपल्या अंगावरती पांघरलेलं होतं, दादोस आले आणि दादोसांना विचारलं स्वामींनी की हे वस्त्र किती किमतीचं असेल. तेव्हा दादोसांच्या लक्षात आलं की अरे महदाईसांना वस्त्र घ्यायचं तर आता हे महदाईसांनीच घेतलेलं असेल. त्यांनी वस्त्र नाही पाहिलं किती महागडे, त्यांनी पाहिलं की महदाईसांच्या जवळ किती आसू होते आणि त्यांनी सांगितलं दोन आसू. मग स्वामी म्हणतात की आम्ही तुम्हाला दहा आसू देतो, असं वस्त्र आणून द्या. तर ते नंतर त्यांच्या लक्षात आलं की हे वस्त्र घेऊ शकत नाही. मग स्वामींनी ते वस्त्र आसडून घेतलं त्यांच्याकडून आणि सांगितलं की हे अनमोल वस्त्र आहे. तर परमेश्वर तुमची वस्त्र किंवा किती महागाचं वस्त्र हे महत्वाचं नाही, तुमचा भाव किती महत्वाचा आहे. पूजनीय महदाईसाचा भाव इतका ठाम होता की मला देवाच्या ठिकाणी वस्त्र पूजा करायची. असा ज्या दिवशी आपण हट्ट करू त्या दिवशी देव सुद्धा आपली सगळ्या क्रिया स्वीकारत घेईल. या ठिकाणी या मंदिरामध्ये जेही दर महिन्याला अन्नदान करतात, तर मी देवाकडे सगळ्यांच्या आपल्या सगळ्यांच्या वतीने प्रार्थना करतो की जे अन्नदान करत असेल त्यांच्या सगळ्यांच्या ठिकाणी ईश्वराचं भजन पूजन घडावं असा भाव निर्माण व्हावा आणि ईश्वराने त्यांची क्रिया स्वीकारावी अशी मी माझ्या वतीने आपल्या सगळ्यांच्या वतीने देवाकडे प्रार्थना करतो आणि माझ्या लाभलेल्या दोन शब्दांना विराम देतो. परत आयोजकांनी संधी दिली त्याबद्दल त्यांचे आभार. दंडवत प्रणाम.